सर्व समस्त मंडळींना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही सावित्री जयंतीच्या निमित्ताने महात्मा फुलेंच्या पुतळ्याजवळ बसलेलो आहोत. त्याचे कारण म्हणजे काल स्टेट बँक चौकमध्ये सावित्रीचा पुतळा उभारण्यात आला. दोन हजार चौदा पासून ही मागणी होती. शासनाचे सर्व कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध आहे, परंतु शासनाने यावर दुर्लक्ष केलं म्हणून तो पुतळा उभारण्यात आला आणि शासनाने अतिशय निर्दयपणे तो पुतळा तिथून उचलून नेला. याबद्दल निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व समस्त महिला पुरुष मंडळी सावित्री ज्योती इथे आलेलो आहोत आणि तीव्र शब्दात शासनाचा निषेध व्यक्त करतो आहोत आणि शासनाने पुन्हा तो पुतळा त्याच ठिकाणी उभारून द्यावा ही आम्ही मागणी करत आहोत. अन्यथा आपली आपल्या देशातील स्त्री आधी सुरक्षित नाही आहे आणि असे जर आमच्या महामानवांचे पुतळे उचलण्यात येत असेल तर आम्ही सुरक्षित कसे राहू, हा प्रश्न आम्ही शासनाला विचारतो.
आमच्या बहुजनांच्याच वाट्याला यावे का, हाही प्रश्न आपल्याला पडतो आहे. हा लढा आम्ही दोन हजार चौदा पासून देतो. त्या जागेची मागणी आम्ही दोन हजार चौदा पासून करतो आहोत. दोन हजार चौदा पासून निवेदन देणं आमचे सुरू आहे. आम्हाला जेव्हा पूर्ण कागदपत्र त्या जागेचे काढले तेव्हा लक्षात आलं की ती जागा लीजवर घेतलेली आहे शिशुविहार आणि त्याचं ते देखरेख करतात ते देशपांडे, श्रीधर डॉक्टर श्रीधर देशपांडे. ही जागा सहा नोव्हेंबर एकोणीसशे सदुसष्ट पासून मुलींच्या वसतिगृहाकरता मागितलेली. त्यावर अट अशी आहे की दोन वर्षामध्ये ती जागा त्या जागेवर वसतिगृह बांधण्यात यावं. बांधण्यात आलेलं नव्हतं. त्यानंतर जेव्हा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मागणी करण्यात आली तर ती जागा मागितली, तेव्हा शासनाच्या लक्षात आलं की या जागेचा जो हेतू होता तो पूर्ण झालेला नाही, त्यामुळे ती जागा शासनाने जमा करून घेतली. आमचे हात फार लांब पोचलेले आहेत. आम्ही पुन्हा ती जागा ताब्यात घेतली, म्हणजे शिशुविहारने ती जागा पुन्हा ताब्यात, पुन्हा ते थंड बस्त्यात पडलं. शासनाचं त्याच्याकडे लक्ष नाही किंवा कोणीही मागणी केलेली नाही. आपण मग दोन हजार चौदाला त्या जागेची मागणी केली आणि दोन हजार चौदा पासून पाठपुरावा केला असताना ही जागा जेव्हा शिशु शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी मागितली तेव्हा ते खडबडून जागे झाले आणि तिथे त्यांनी एक हॉल बांधला. तो हॉल महिलांच्या वसतिगृहासाठीच बांधला. पण तिथे आम्ही जेव्हा समाज कल्याण विभागामधून लिस्ट काढली तर त्या लिस्टमध्ये यांच्या महिला वसतिगृहाचं नावच नाही.
फक्त बांधून ठेवला. आम्ही शासनाची दिशाभूल करतो हे शासनाला कळतंय त्यांनी दिशाभूल केली म्हणून, पण शासन कोणाच्या बाजूने हे आपण लक्षात घ्यावं. त्यानंतर आम्ही परत मागणी केली तर आपल्या मागणीला दाद दिला. त्यावेळेला होते एम डी सिंह जिल्हाधिकारी, त्यांनी त्यांना बोलावलं, आम्हाला बोलावलं, त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही पुतळ्यासाठी यातली थोडी जागा द्या, पण मानायला तयार नाही. एम डी सिंगनी पूर्ण चौकशी वगैरे शासकीय जे काही त्यांचे अधिकार होते ते वापरून त्यांनी ती जागा शासन जमा करून घेतली. पुन्हा हे अपीलमध्ये गेले आयुक्त कार्यालयामध्ये. आयुक्त कार्यालयाने पुन्हा आदेश आपल्या कलेक्टरला दिला की पुन्हा चौकशी करावी आणि आदेश, सुधारित आदेश शासनाला म्हणजे आयुक्तांना कळवावे. त्यानंतर आले जिल्हाधिकारी अमोल एडमे, त्यांनी त्याच्याही पेक्षा मोठा आदेश काढला आणि पूर्ण जागा शासन जमा म्हणावं लागतं. पुन्हा आम्ही शासनामध्ये गेलो, पुन्हा ते म्हणजे शिशुविहार हे आयुक्त कार्यालयाकडे अपीलमध्ये गेले आणि ती केस आताही तिथे सुरू आहे. आम्ही तिथल्या ज्या आता ज्या आयुक्त मॅडम आहेत त्यांच्याशी संवाद साधला की मॅडम, जर ही जागा तीन वेळा शासन जमा झालेली आहे, मग शासनाची जागा आहे ती, आता आम्हाला असा आदेश द्या की जेणेकरून आम्ही म्हणजे ती शासन पुन्हा ते अपीलमध्ये जाणार. मॅडम म्हणाल्या की असं होणे नाही आहे. कमिशनर मॅडम म्हणाल्या की असं होणे नाही. जवळजवळ आम्ही केसचा पाठपुरावा केला, वकील पण ठेवलेत आपण त्यासाठी, तरी परंतु हे आयुक्तांकडे जाणं यांचं बंद म्हणजे अपीलमध्ये जाणं यांचं बंद झालेलं नाही, म्हणून आम्ही निर्णय घेतला. आणि या दरम्यानमध्ये आपण एनओसी मिळवली आहे, ना हरकत प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. ते पोलीस स्टेशनचं प्रमाणपत्र आहे आपल्याकडे की त्या एस पी ऑफिसचं प्रमाणपत्र आहे की त्या जागेवर काही हरकत नाही. आर टी ओ ऑफिसचं आहे की वाहतुकीला काही प्रॉब्लेम नाही आहे. पी डब्ल्यू डी विभागाचं आहे की आमची आमच्या ताब्यात येत नाही, त्यामुळे आमचं काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. नगर परिषदेचं सुद्धा आहे. मग इतक्या साऱ्या आपल्याकडे एनओसी असताना आपण तिथे पुतळा उभारला आणि शासन म्हणते आहे की अनलिगल आहे. काल त्यांनी म्हटलं की अतिक्रमण आहे. अतिक्रमण रोडवर असतं, एका विशिष्ट जागेवर थोडी अतिक्रमण असतं. तुमचं रोडवर जर बांधकाम आलं तर ते अतिक्रमणमध्ये जाईल. त्यांना ऑर्डर दाखवा म्हटलं तर तो तुमचा अनलिगल पुतळा उभारला तर आम्ही त्याच्या ऑर्डर नसतात, हे उत्तर त्यांनी दिलं.
म्हणजे आम्ही कलेक्टरशी बोलायचा प्रयत्न केला, आम्ही सीओसी बोल बोलण्याचा प्रयत्न केला, आम्ही सर्वांशी बोलण्याचा प्रयत्न केला, सर्वांचे फोन बंद झाले. आणि तिथले जे कर्मचारी होते ते सतत सांगत होते की वरून आम्हाला आदेश आहे, आम्हाला याचं पालन करावंच लागेल. आणि दुपारी तुम्ही पुतळा, आम्ही याच्या आधी एक संध्याकाळला रात्रीला बारा साडेबारा वाजता प्रयत्न केला होता पुतळा बसवण्याचा, गड्डा वगैरे खाणं झाला, पेट्रोलिंगमध्ये आवाज घेत त्यांना कळलं. आम्ही त्यांनी आम्हाला हे केलं की तुम्ही चांगले सभ्य लोक दिसतात म्हणे, तुम्ही हे काम करू नका, थांबवा म्हणे. आम्ही थांबलो, परत आलो आणि दोन तारीख नियुक्त केली आणि तो पुतळा सकाळी सात साडेसहा पावणे सात वाजता बसून झाला. म्हणजे दिवसभर छान वातावरण होतं, कोणीही तिथे आलं नाही, फिरकलं नाही. आणि नंतर मात्र त्यांचं पाच वाजल्यापासून नंतर फिरकणं सुरू झालं. पुतळा उचलून नेतील, कारण उद्याला सावित्री जयंती आहे, म्हणूनच म्हटलं की सावित्री जयंती असल्यामुळे ते उचलणार नाहीत पुतळा. आणि त्यांनी तो पुतळा उचलला. शेवटपर्यंत सरांनी जसं सांगितलं की तो लढा दिला, हो आपण थकलो नाही, आम्ही सावित्रीच्या लेकी आहोत, शेवटपर्यंत लढा दिला. त्यांनी शेवटच्या क्षणाला सांगितलं की मी लिहून देते, मी पुतळ्याचं संरक्षण कोण करेल? म्हटलं मी बसते इथे रात्रभर, मी जागे. मी म्हणजे त्यात तुम्ही सर्वजणी आले, सर्वजण आले, तिथे म्हणायला म्हणावं लागतं की मी बसते म्हणून, पण तुम्ही सर्वजण आलात त्याच्यामध्ये. म्हटलं मी जबाबदारी घेते. शेवटच्या क्षणाला मी हेही सांगितलं त्यांना की मी लिहून देते तुम्हाला, उद्या सावित्री जयंती आहे, आपण इथे माल माल्यार्पण आमचं आटोपलं, सर्व महिलांपर्यंत निरोप गेलेले आहे, त्या उद्या इथे येणार आहेत, माल्यार्पण झालं की तुम्ही पुतळा घेऊन जा, मी लिहून देते म्हटलं. परंतु ते हतबल झाले. त्यांनी सरळ सांगितलं की मॅडम आदेश वरून आहे. आता वरून म्हणजे कुठून आपल्याला माहिती. प्रश्न निर्माण होतो बंधू आणि भगिनींनो, आमचे नाव देशपांडे, कुलकर्णी, भारद्वाज असे नाही आहे. आमचे नाव हे कशावरून आहे तुम्हाला माहित आहे. नावात फरक पडला. देशपांडे नाव कुठपर्यंत पोहोचलं? हेड ऑफ डिपार्टमेंट पर्यंत पोहोचलं. आणि इतकी यंत्रणा हलली. मी त्यांना तिथे प्रश्नही केला की भारतातले कर्मचारी इतक्या तत्परतेने कार्यवाही करण्यात कधीपासून सुधारलेत? इतके जर तत्परता ही प्रत्येक ठिकाणी दाखवली असती तर देश कुठे गेला असता? हाही प्रश्न मी त्यांना केला. त्यांना हाही प्रश्न केला की याच ठिकाणी काळे गोरे हजारे बजारे हे जर नाव असतं तर ही कार्यवाही झाली असती का इतक्या सपाट्याने? पण ते आदेशाचे ताबेदार होते, त्यावर ते उत्तर देऊ शकले नाही.
सीओचा फोन म्हणून मला सीओचा फोन दिला की दुसऱ्यांचा दिला टाइमपास करण्यासाठी, हाही प्रश्न आहे. कारण ही यंत्रणा खूप पोहोचलेली आहे, आदेशाचे ताबेदार गुलाम बनलेले आहेत. ते फक्त काही विशिष्ट लोकांसाठीच काम करतात हे आपल्याला दिसून येतं. अशा वेळेला आपण पूर्ण लीगली ते काम केलेलं आहे. जरी शासन म्हणत असेल, सरकारी अधिकारी म्हणत असेल की हा पुतळा अनलिगल आहे आणि अनलिगल उभा आहे, मग मी त्यांना हाही प्रश्न केला की जर शासन आम्हाला नाहरकत प्रमाणपत्र देते तर शासन जबाबदार आहेत ना त्याला, त्यांनी का आम्हाला नाहरकत प्रमाणपत्र द्यावं? तुम्ही नाहरकत प्रमाणपत्र दिलं म्हणजे तुमची मान्यता आहे पुतळ्याला, तुम्ही केव्हा बसवा. त्यांना आम्ही दाखवून आलो, जाधव साहेबांना आम्ही दाखवून आलो की आमच्याकडे हे नाहरकत प्रमाणपत्र आहे आणि नंतर आम्ही सकाळी तो पुतळा तिथे बसवला. म्हणजे इतकी सर्व करून आणि शासनाने जर तुम्हाला उचलायचाच होता पुतळा तर आम्हाला विनंती केली त्या पद्धतीने आजचा दिवस आमचा होऊ दिला असता आणि मग पुतळा उचलला असता. त्यानंतरचा प्रश्न निर्माण होतो, कोणतेही कागदपत्र नसताना, कोणतेही नियमाचं पालन केलं नसताना, माझ्याजवळ तो फाईल आहे मोठं, इतकं मोठं फाईल झालेलं आहे सर्व कागदपत्रांचं, जे म्हणेल ते कागदपत्र आहे. जी मी अभ्यास केला की नाही पण याचा अभ्यास मी तेवढा केलेला आहे. एकूण एका प्रश्नाचं उत्तर आहे माझ्याकडे. परंतु दीनदयाल उपाध्यायचा पुतळा प्रत्येक जिल्ह्यात बसवण्यात आला. कुठून वरती वरून बघा, वरून आदेश आले की इथे पुतळे उभारणार, वरून आदेश आले की इथले पुतळे उचलणार. मग आमच्या बहुजनांचं काय? दीनदयाल उपाध्यायचा पुतळा इतका मोठा उभारण्यात आला, एकही कागदपत्र नाही. बिरसा मुंडाचा पुतळा उभारण्यात आला, त्याला म्युरल म्हणून म्हणतात, एकही कागदपत्र नाही, एकही फाईल नाहीये. मग काय सारे नियम आमच्या महामानवांसाठीच आहे? हा प्रश्न निर्माण, त्यामुळे आपल्याला हा लढा द्यावा लागेल.
आपली ताकद कमी आहे हे मान्य करावं लागेल.
आपल्याला आपल्या कोशातून बाहेर पडायला लागेल, आपल्याला रणरागिणी बनावं लागेल. आम्ही तो विचार केला होता, वकिलाचा सल्ला घेतला आम्ही की आम्ही जर पुतळा तिथे बसवला तर काय होईल. त्यांनी सांगितलं नॉमिनल केसेस लागेल. म्हटलं फक्त केसेसच लागेल ना, आम्ही दोन दिवस जाऊन राहायला तयार पण आहोत. ती शेणगोळे खाते आमच्यासाठी, आम्हाला तिथे जाऊन जेलमध्ये जाऊन दोन दिवस राहायला काय हरकत आहे? ही तयारी ठेवून आम्ही पुतळा उभारण्याचं काम केलं.
आणि तो जर सर्व सर्वांना सांगून उभारला असता तर ते काम झालं नसतं, लिकेज झालं असतं आणि तिथे आपल्याला उभारच दिला नसतं. म्हणजे हात कुठपर्यंत पोहोचले, जनतेला किती दाबून ठेवल्या जातं. आपल्याला आपला आवाज बुलंद करावा लागेल. आपल्याजवळ खूप मोठं विचारधन आहे, फुले शाहू आंबेडकरांचं खूप मोठं विचारधन आहे. या विचारधनावर आपण नक्की विजयी होऊ हा विश्वास आहे आणि हीच विचारधारा करून आपल्याला हा लढा द्यायचा आहे. पुतळा त्याच ठिकाणी बसवायचा, त्याच ठिकाणी बसेल, तो शासनच बसून दे, आपण भाग पाडू शासनाला. हा लढा आपण अधिक तीव्र करू, न्यायाने देऊ, न्यायाने लढा देऊ हा, आणि आपण तिथेच पुतळा बसू. ती असेल, मी तर बहुतेक म्हणते की ती आंबेडकरी विचारधारेची व्यक्तीच असेल, त्यावर नाव नव्हतं, पण त्यांनी म्हटलं होतं की यावरती यांच्याकडे खूप साऱ्या लीजच्या जागा आहेत मॅडम, आणि नक्कीच आहे, ती पूर्ण सुपर मार्केट लीजवरच आहे, शिशुविहार पूर्ण लीजवरच आहे, टिळक स्मारक पूर्ण लीजवरच आहे. हे तर आपल्याला पाच सहा जागा माहिती आहे लीजवरच्या, अशा अनेक जागा लीजवर यांच्या ताब्यात आहे. त्यातली आपण थोडीशी जागा, मूठभर जागा सावित्रीच्या पुतळ्यासाठी मागितली तर गुन्हा केला. ती जागा तर तुमची नाहीच आहे, शासनाची आहे, जनतेची आहे. परंतु देश त्यांनी ठरवलेला आहे, आम्ही म्हणून तसा देश चालला पाहिजे. आणि म्हणून वरून आदेश आले आणि तो पुतळा हलवण्यात आला. ही आमच्या जी महानायिका आहे सावित्रीबाई यांची विटंबना, यांची विटंबना म्हणजे माझ्या प्रत्येक महिलेची विटंबना. आणि आज देशात महिलांचे काय अवस्था आहे, प्रत्येक मिनिटाला बलात्कार होतो आहे, दुटप्पापणा पहा, एकीकडे तिकडे करोडो रुपये सावित्री सृष्टीसाठी दिले जातात आणि इकडे सावित्रीचा पुतळा उचलला जातो. ही दुटप्पी धोरण आपल्यासाठी आपल्याला घातक. ही जी सरकारची नीती आहे या नीतीवर आपल्याला विचार करावा लागेल, प्रश्न विचारावा लागेल आणि पेटून उठावं लागेल. आपल्या कोशात राहणं आम्हाला आता बंद करावं लागेल. मग केसेस लागल्या का, जेलमध्ये जाऊन राहायचं काम पडलं का? आंबेडकरी बंधू भगिनी ह्या त्यासाठी निडर आहेत, आम्ही पण आता निडर बनणार आहोत, बनणार आहोत आम्ही निडर.
नाही तर एक दिवस उमेश भाऊनी जसं सांगितलं ती अवस्था आपल्यावर आल्याशिवाय राहणार नाही, फार जवळ आलेली. आम्हाला पेटून उठावं लागेल. आमच्या महामानवांची विटंबना नाही, शाब्दिक विटंबना किती करतात हे, त्याची उदाहरणं आपल्याला माहीत आहे. आज ते शाब्दिक विटंबना करतात आणि इकडे पुतळे पण उचलायला लागले. म्हणजे त्यांना हे विचार नकोच आहे, त्यांना त्यांचे विचार पाहिजे, त्यांचे पुतळे पाहिजे. आपल्याला आपले महामानव जिवंत ठेवायचे असेल, त्यांनी त्या आपल्यासाठी कार्य केलं, घरावर तुळशीपत्र ठेवून जीवावर उदार होऊन आपल्या महामानवांनी आपल्या बहुजनांसाठी कार्य केलं. त्यांनी आपल्याला जे द्यायचं होतं ते दिलं. त्यांनी दिलेलं जतन करायची वेळ आपल्यावर आलेली आहे आणि ही आता आपलं आपली कसोटीची वेळ आहे. आपण ही कसोटी नक्की पार करू ही आशा आपल्याकडून व्यक्त करते आणि थांबते. जय ज्योती, जय सावित्री, जय भीम. धन्यवाद.
भारत.